तर मंडळी, कुठलाही सणवार असला की आपल्याला गोड खायचं खूप म्हणत असते. मग अशा वेळेस आपण मार्केटमध्ये जाऊन मिठाई घेऊन येतो किंवा बर्फी घेऊन येतो, पण ती खूप महाग असते. पण चांदीवर पेपर लावल्यावर दिसायला पण ते खूप आकर्षक दिसते. प्रत्येकांना असं वाटत असतं ही बर्फी आपल्याला पण यावी. हीच बर्फी आपण इथं बनवणार आहोत. विशेष म्हणजे साखरेचा अजिबात वापर न करता गूळ घालून हे बर्फी बनवलेत घरातल्याच काही उपलब्ध साहित्यापासून. चला व्हिडिओला आपण पटकन सुरुवात करूया. त्या ठिकाणी आपल्याला फार जास्तही साहित्य लागत नाही. फक्त मी इथं 1 ग्लास दूध वापरलेलं आहे, फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. फक्त 1 ते 2 मिनिटंच गॅसवर जर आपल्याला आटू द्यायचं आहे. आता हे जे दूध आटलेलं आहे, गरम झालेलं आहे, ते आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. दूध आपल्याला पूर्ण कोमट करून घ्यायचं आहे, नंतरच त्यामध्ये आपल्याला गूळ घालायचं आहे. तुम्ही दूध गरम असताना जर गूळ घातला तर दूध आपलं फाटू शकतं, म्हणून आपल्याला कोमट झाल्यावरच गुळाचा इथं उपयोग करायचा आहे. गूळ कमी जास्त तुमच्या आवडीनं तुम्ही घेऊ शकतात. आता हे थोडं आपण थोडं साईडला ठेवून देऊ, तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. तर मिक्सरचं भांडं घेतलेत मोठं, त्यामध्ये मी एकाच वाटीनं सुक्या खोबऱ्याचा खीस मिळतो बाजारामध्ये, तो इथं 1.5 वाटी वापरलेला आहे. त्यांना आपल्या बर्फीला टेक्स्चर पण खूप छान येतं. जेव्हा आपण बाजारामध्ये बर्फी घेतलो तेव्हा हेच साहित्य त्यामध्ये वापरलेलं असते. जे आपण घरात साहित्य उपलब्ध असते त्याच उपलब्ध साहित्यापासून ही बर्फी इथं बनवणार आहोत. 20 ते 25 बदाम घेतलेले आहेत आणि 1 वाटी म्हणजे 150 ग्राम इथं मिल्क पावडर घेतलेली आहेत आणि वेलची पूड घेतली 3 ते 4. आता मिक्सरमध्ये आपल्याला त्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. आता आपण त्याची पावडर तयार करून घेतली. आता जे कढई मी दूध गरम केलं होतं त्याच कढईमध्ये आपल्याला हे जे मिश्रण आहे बारीक पावडर तयार केलेलं ते आपल्याला 1 ते 2 मिनिटंच फक्त परतून घ्यायचं आहे. खूप जास्त आपल्याला गरम करायचं नाही, फक्त त्याला कच्चेपणा जाईल इतपत आपल्याला त्याला मिश्रण परतून घ्यायचं आहे. बघितलं ना, घरातल्याच काही साहित्यापासून आपण ही बर्फी इथं बनवत आहोत. आणि हे मिश्रण आपल्याला चांगलं 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला जे दूधमध्ये गूळ घातलं होतं ते तो आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला पूर्ण घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. ते दुधामध्ये त्याला स्वतःला पाणी सुटेल म्हणून आपल्याला अगदी घट्ट होईपर्यंत गोडा मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा एखादी 2 मिनटं आपल्याला परतून घ्यायचे. त्यात मी फक्त 1 चमचा इथं साजूक तुपाचा इथं उपयोग करणार आहे. खूप जास्त आपल्याला तुपाचा इथं उपयोग करायचा नाही, फक्त 1 चमचा इथं तूप वापरायचं आहे. तूप घातल्यानंतर पुन्हा आपल्याला एखादी मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे घट्टसं मिश्रण होईपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. जेव्हा केव्हा आपल्याला गोड खायचा म्हणत असेल तेव्हा ही झटपट होणारी बर्फी तुम्ही बनवू शकता. आणि विशेष म्हणजे महागड्या मिठाई आणण्यापेक्षा घरी बनवली कधीही चांगली असते. आता हे मिश्रण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे आणि ज्या भांड्यामध्ये आपण सेट करायला ठेवणार आहोत त्या भांड्यामध्ये आपल्याला ते घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर केक टीन किंवा ताटामध्ये किंवा असं माझ्याकडे जसं भांडे तसं तुम्ही याच्याकडे असले तुम्ही त्यामध्ये पण घालू शकता, म्हणजे आपल्या यालाच आकारही चांगला येतो, म्हणजे एकसारख्या बर्फी आपली इथं तयार होते. किंवा तुम्ही केक टीनमध्ये पण ते सेट करायला ठेवू शकता किंवा साधं ताटात जरी सेट करायला ठेवलं तरी पण चालतं. आता हे मिश्रण पूर्ण त्यावर घालून घ्यायचं आहे. 1 ते 1.5 तासासाठी फक्त फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवायचं आहे.
आता सेट झालेली बर्फी आपली, त्याला आपले ताट पालथं मारायचं आहे आणि वरतून व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे थोडंसं अलगद टॅप करून घ्यायचं, म्हणजे अलगद आपली बर्फी इथं तयार होते. काहीही वेळ लागत नाही, पटकन आणि झटपट होते आणि घरातल्याच काही साहित्यापासून आपण ही बर्फी इथं बनवलेली आहे. आता हवा त्या आकारामध्ये लहान मोठी साईज तुमच्या आवडीने तुम्ही कशी बनवू शकतात. तर बर्फीचे आकार आपल्याला त्या द्यायचे आहेत. मी स्क्वेअरमध्ये ते कट करून घेणार आहेत एकसारखे. तर लहान मोठे पीसेस तुमच्या आवडीने तुम्ही बनवू शकतात. अजून त्याला चांगला डेकोरेट करण्यासाठी तुम्ही चांदीवर पेपर लावून घेणार आहे. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही लावू शकता किंवा साधं नाही लावलं तरी पण चालतं. पण जेव्हा आपण बाजारामध्ये बर्फी घ्यायला जातो तेव्हा हे चांदीवर पेपर लावलेला असतो, त्यामुळेच ते खूप आकर्षक दिसतात, आपल्याला घ्यावं असं मन होत असते. म्हणून तर माझ्याकडे आहेच चांदीवर पेपर, म्हणून इथं तो वापरलेला आहे. हे अगदी ऑप्शनल आहे. जर तुम्हाला नसेल लावायचं तर तुम्ही साधे ड्रायफ्रूट लावले तरी पण चालतं किंवा साधं सिंपल जरी बर्फी ठेवली तरी पण चालतं. अशी खायला खूप सुंदर आणि टेस्टी लागते आणि दाणेदार बर्फी आपली इथं तयार झाली आहे. तुम्हाला तोडूनसुद्धा जाते, अगदी मुलायम आणि सॉफ्ट बर्फी आपली इथं बनवली आहेत. बघितलं ना, काहीही वेळ लागला नाही, झटपट आपली बर्फी इथं तयार झाली आहेत. आम्ही पटकन बर्फी खातो, तुम्ही पटकन व्हिडिओला लाईक करा, चॅनल पटकन सबस्क्राईब करा. बघू शकता आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या असे नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत नमस्कार सगळ्यांना.